जसं की थंबनेलवरती बघून तुम्ही व्हिडिओवरती आला असाल, तर आजचा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे, कारण की आपल्या लेडीजमध्ये ना ओव्हरऑल पूर्ण बॉडीमध्ये जर फॅट नसेल, म्हणजे पोटाचा घेर नाही आहे, मांड्यांचा म्हणजे लोअर बॉडी नाही, अपर बॉडी नाही आहे, पण मेन प्रॉब्लेम असा येतो ना, ब्लाऊज घालायच्या टायमामध्ये किंवा ड्रेस घालतोय तेव्हा, फिटिंग ड्रेस घालतोय तेव्हा होतंय असं, इथला फॅट दिसतो, मागचे पाठीवरचे खूप मोठे मोठे गोळे आलेले दिसतात, प्लस तुमचे दंड लटकलेले, प्लस तुमच्या इथे इथे खूप जास्त मांस चढलंय, शोल्डरवरती, मानेवरती, इथे खूप जणांचं फुगलेलं असतं, ठीक आहे, ब्रेस्ट लटकलेली आहे. हे सगळे ओव्हरऑल हा सगळा इश्यू जर असेल ना तर आजचा हा व्हिडिओ परफेक्ट आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला हा जर सगळे असे फॅट कमी करायचे असतील ना तर परफेक्ट आहे. तर आता काय करायचं आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी गीता बोलते आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नेहमी सोप्या पद्धतीने छान छान weight loss tips, weight loss diet plan आणि छान सोप्या पद्धतीने एक्सरसाइज बघत असता. तर जर कोणी पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर पहिले रिक्वेस्ट करते की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नंतर व्हिडिओ वॉच करा, आवडला तर लाईक करा. आता चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आता इथे सर्वप्रथम काय असं स्टेप आहेत ना, या पूर्ण इथे इथे जातील, ठीक आहे. ह्या दोन स्टेप आहेत त्या इथे आणि इथे आणि जस्ट पाठीमागे ह्या एक्सरसाइज आहेत. आता ह्या एक्सरसाइज कधी करायच्या ते पहिले सांगून घेते तुम्हाला की तुम्ही दिवसातनं दोनदा करा, दिवसातनं 4 टाइम करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जेवण झाल्यावरती लगेच करू शकता, जेवणाच्या अगोदरही करू शकता, झोपायला जाताना देखील करू शकता. इथे काय असा इश्यू नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये. तर चला जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. आता या पोझिशनमध्ये यायचं, ठीक आहे. आता खूप जण अशा पद्धतीने नाही यायचं, ज्या स्टेप सांगितलेल्या त्या स्टेपवरती जरासा फोकस द्यायचा. हात इथे आणि हातामध्ये इतकं अंतर असेल, हात आपले आहेत आपल्या ह्या शोल्डरच्या लेव्हलला, ब्रेस्टच्या समोर, ठीक आहे, वरती पण नाही खाली पण नाही, जस्ट आपल्या ब्रेस्टच्या समोर आणि शोल्डरची लेवल आणि हातामध्ये असेल इतकं अंतर. आता बॅक जायचं, पूर्ण खेचायचं. ह्या पोझिशनमध्ये बघा इथे कसं स्ट्रेस येतोय ना, येतोय. या पोझिशनमध्ये गेल्यामुळे मागे देखील येतो, ठीक आहे. मागचा फॅट पण कमी होतो पाठीवरचा. Start, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. खूप मस्त प्रेशर येते साईडला, तुमच्या पाठीवरचा फॅट पण कमी होतो आणि इथला तर खूपच लवकर कमी होतो. ठीक आहे. अशा काही छोटे छोटे फॅट आलेले असतात ना आपल्या शरीरावरती, ते जास्त तुम्हाला एक्सरसाइजनीच फरक पडतो, कारण की खाण्यामध्ये असं काही इश्यू नाही आहे तुम्हाला की बाकीची बॉडी तर सेम आहे, पण हे इथला फॅट आहे, इथला फॅट आहे, हात लटकलेले, त्याच्यासाठी तुम्हाला एक्सरसाइजच करावं लागतात आणि ह्या सोप्या पद्धतीने करू शकता. रिझल्ट तुम्हाला 2-3 दिवसातच दिसायला चालू होतो. आता हा राऊंड घेतला मी 20चा, तुम्ही याचा 40चा घ्यायचा आणि 2 सेट लावायचेच आहे. आता याच्यानंतर ही पोझिशन केली ना, आता हाताला या पोझिशनमध्ये आणायचं, हा कोना आणि हा कोना या पोझिशनमध्ये आणायचा, म्हणजे असा एकावर एक गेला पाहिजे. ठीक आहे. आणि पूर्ण हाताला मागे न्यायचं या पोझिशनमध्ये आणि सेम दुसरा कोना देखील तसाच आला पाहिजे या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. एक हात या पोझिशनमध्ये जर डावा हात जर वरती गेला आणि उजवा हात जर खाली असेल तर नेक्स्ट पोझिशनमध्ये उजवा हात वरती आणि डावा खाली, डावा वरती उजवा खाली, ही पोझिशन करायची. आणि हा राऊंड पण 40चा, याचे पण 2 सेट झाले पाहिजे. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनमध्ये काहीच नाही करायचं, या पोझिशनमध्ये बस. आता या दोन एक्सरसाइज आपण इथला फॅट आणि पाठीवरचा फॅट, आता यातल्या दोन एक्सरसाइज दाखवते. ब्रेस्ट साईज लटकलेली आहे किंवा हेवी झाली आहे किंवा बस एक छोटी आहे किंवा मोठी आहे किंवा लटकली आहे त्याच्यासाठी, आणि इथला फॅट आपल्या मानेचा फॅट कमी करण्यासाठी. तर या पोझिशनमध्ये जायचं आणि हाताचे दंड देखील यांनी कमी होतात. 1 दिसायला सोपं वाटतं, केल्यावरती समजतं की किती इझी आहे की हार्ड आहे की याचा फायदा होतो आहे, ते तुम्हाला करताना समजतच असेल. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. सुरुवातीला पहिल्या दुसऱ्या दिवशी तुम्ही, मी 20 20चाच राऊंड घेते आजच्या हा पूर्ण व्हिडिओमध्ये, तितकं जरी तुम्ही केला तरी तुम्हाला याचा फायदा भेटेल आणि जाणीव पण होईल. आणि आता या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं, दोन्ही अल्बोजला घट्ट पकडायचं, इथे अजिबातच पकडायचं नाही, काहीच फायदा नाही आसन करून. इथे पकडायचं आपल्याला ह्या पोझिशनमध्ये टाईटली, या पोझिशनमध्ये पकडलं, आता इथे या पोझिशनमध्ये जायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. हे 20 20 काउंट करताना तुमची हालत खराब होणार आहे स्टार्टिंगलाच. आता नेक्स्ट काय करायचं, हा मानेवरचा इथला फॅट किंवा पाठीवरचा फॅट हा पूर्ण पोर्शन आहे ना, हा कमी करायचा आणि सेपमध्ये दिसायचं. त्याच्यासाठी खूप इझीमध्ये आहे. आता हाताला ह्या पोझिशनमध्ये न्यायचं, इथे 1 2, याच्याने हा पूर्ण पोर्शन कमी होतो आणि हा इथला पण पोर्शन आपला कमी होतो. 1, आणि आपले शोल्डर पण मजबूत होतात. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 and relax. Okay, आता ह्याच पोझिशनमध्ये ह्याच फॅटसाठी अजून एक वर्कआउट. तर ह्या पोझिशनमध्ये जायचं वरती, ह्या पोझिशनमध्ये गेल्यावर या शोल्डरला एक नमस्कार पोझिशन इथे द्यायची. 1 2, back side opposite, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 and रिलॅक्स. खूप छान आणि तुम्हाला वाटणार आहे. जर 2-3 दिवस तुम्ही कंटिन्युअसली करत आहात, 2-3 टाइम जरी करत आहात, एक टाइम जरी करत आहात तरी पण तुम्हाला हलकं वाटणार आहे. तुमचा फॅट कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच गॅरंटीने सांगते मदत होणार आहे. आता आपण ह्या पूर्ण व्हेरिएशन बघितलं, 2-2 एक्सरसाइज बघितला पूर्ण पोर्शनसाठी, इथल्यासाठी, ब्रेस्टसाठी, शोल्डरसाठी. आता पाठीवरच्यासाठी स्पेशली काय करायचंय, त्याच्याने आपला पाठीवरचा फॅट लवकर कमी होणार आहे. म्हणजे ब्लाऊजमध्ये घातलेले गोळे बाहेर पडतात किंवा ब्रामधून गोळे बाहेर दिसतात, त्याच्यासाठी दोन एक्सरसाइज तुम्हाला दाखवते. खूप सोप्या पद्धतीने आहेत. या पोझिशनमध्ये दाखवते. आता इथे करायचं काय आहे, तर इथे ह्या पोझिशनमध्ये हात आपले, ठीक आहे, या पोझिशनमध्ये गेले शोल्डरच्या लेवलला. आता इथे होईल शक्यतो तितकी पाठीमागे क्लॅप करायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. दिसायला सोपं वाटतंय क्लॅप करायला, पण कराल तेव्हा समजेलच. आता याच्याच नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्याला ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर पूर्ण अजून साईडचा फॅट, कमरेचा आणि हा पाठीचा फॅट कमी करण्यासाठी या पोझिशनमध्ये जायचं. या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर इथे 1 हलकंसं वाकायचं पण प्रेशर देत, आणि हात एकदम असे ढिले सोडायचे नाही, हाताला एकदम लॉक करून टाईट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पूर्ण एक्सरसाइज आहेत त्या, प्रत्येक फॅटसाठी दोन दोन एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि खूप जास्त फायदा याचा भेटणार आहे. आता याच्यामध्ये अजून जास्त, खूपच जास्त फॅट आहे ना तुमचा, तर मग तुम्ही खाण्यावरती कसं कंट्रोल करायचं, फक्त दोन गोष्टी सोडून द्यायच्या. साखर एकदम बंद करायची आपल्या आहारामधली, हळूहळू सुरुवात करायची, आणि बाहेरचं जंक फूड म्हणजेच मैद्याचे पदार्थ खाणं बंद करायचे, पॅकेट बंद पदार्थ आपले खाणे बंद करायचं. या गोष्टी जरी सुरुवात केली तर हा फॅट आणि आपलं वजन सर्व कमी होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाईक पण करा आणि शेअर पण करा.
आणि स्क्रीनवरती नंबर दिसत आहे. तर ऑनलाईन योगा बॅचेस आहेत माझ्या. मी आजच ह्याच बॅचेसमध्ये माझ्या आत्ताच मी बॅचेसमधून बाहेर, माझ्या आत्ताच बॅच संपली आणि तिथूनच मी या एक्सरसाइज आत्ता माझ्या स्टुडंटला देखील दिल्या होत्या करायला, त्याच तुम्हाला पण सांगत म्हणजे दाखवलेल्या आहेत. तर इथे माझ्या बॅचेसमध्ये खूप छान पद्धतीने मी सगळं काही तुमच्याकडनं करून घेते, स्टेप वाईज करून घेते, प्लस व्हेरिएशन असतात वेगवेगळे आणि छान असा घरगुती डाएट असतो. तो डाएट 100% सक्सेस आहे माझ्या बॅचेसमधला, कारण की रिझल्ट टोटल आहे. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही पण व्हॉट्सअप कॉल करू शकता दिलेल्या नंबरवरती. तर भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.